देश आमच्या हक्काचा देश आमच्या हक्काचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा अण्णाभाऊ साहेबांचा आज सर्व जगामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्याच उत्साहामध्ये संपन्न होतो एकोणीसशे पंच्याण्णव जिनोस्को म्हणजे जागतिक हा जागतिक आदिवासी दिन पूर्ण जगामध्ये प्रत्येक देशासाठी आदिवासींचा गौरव दिन म्हणून साजरा करावा असं सा म्हणून सगळ्या सा देशांना सांगितलं आणि प्रत्येक देशामध्ये हा नऊ ऑगस्टचा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आज भारतात महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यात आहे अकोले तालुक्यातला आदिवासी जागतिक दिन हा सगळ्यात मोठा आदिवासी दिन आहे आदिवासींचा गौरव करण्यासाठी सगळ्या समाजाची लोक विविध जाती धर्माची लोक एकत्र येतात आणि हा नऊ ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो एकदा या गौरव दिनासाठी टाळ्या वाढ सगळ्यांनी आणि हा जागतिक आदिवासी दिन कुठला सरकार साजरे करत नाही कुठला नेता संपन्न करत नाही तर सगळे आदिवासी एकत्र येतात आणि हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला जातो आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार चार साला हा जागतिक आदिवासी दिन सुरू केला विद्यार्थी आणि काही समाज बांधव एकत्र आले आणि त्यांनी एकत्र होऊन पहिल्यांदा हा आदिवासी जागतिक दिन संपन्न केला आता प्रत्येक गावागावामध्ये शहरामध्ये हा जागतिक आदिवासी दिन एवढ्या मोठ्या संख्येनं संपन्न होत आहे पण बांधवांना या निमित्तानं हे पोलीस प्रशासनाला सहकार्य करा गाडी आडू नका कुणी जाऊ का त्यांना आपल्या

आणि धनगरांमध्ये काय फरक आहे खऱ्या आदिवासींमध्ये आणि बोगस आदिवासींमध्ये काय फरक आहे ते सांगणार आहे एकदा ठोकळ सरांसाठी <laughs> आदिवासी मूळ बालक आहे आम्ही या देशाचे मूळ बालक आहे त्यामुळं आम्हाला कुणी अंगावर घ्यायचा प्रयत्न करू नका <laughs> अरे वाघाच्या शेफ्टीला ओढणारी आमची जात आहे एका बाजूला वाईफ आणि एका बाजूला आमची बाय आदिवासीला भीती नाही कुणाची आहे तुमच्या प्रसादाने के लाठीचार्ज केला पण आम्ही संयमानं घेतलं कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे त्याच्यात काही पण होऊ शकत तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही एकजुटीनं आपल्यावर कुठं जर अन्याय झाला तर आपल्याला एकत्र यावं लागणार कुठही कोणी आपल्यावर उपकार करत नाहीये आपण रितसर परवानगी आहे रीतसर कार्यक्रम करतोय याच्यातून नुसतं आज नाचायचं गायचं असा समस्याचं संघटन सगळ्यांना एकत्र आणायचं त्याला प्रबोधन करायचं हा पण त्यामागचा हेतू आहे आपण <laughs> जे आपल्याला वनवासी म्हणत होते त्यांचा आवाज बंद केला बंद अरे वनवासी नाही आम्ही या देशाचे मूळ बालक जंगल आणि जमीन पहिला संघर्ष राघोज बांगरेने केला बिरसा सा, केला आमच्या बापाने आम्हाला लढायला शिकवलं आणि म्हणून लक्षात ठेवायचं जो आपल्याशी नडला त्याला कधी साथ द्यायची त्याचा कायम म्हणून आदिवासींचा जर तळतळात तुम्ही घेतला कष्ट करीत घाम करणार आम्ही कुणाच्या पिठावर मी धावायचं हा म्हणजे मला करा दिवस कार्यक्रम संपला का शिस्तीत घरी जायचं तालुक्यामध्ये माहिती आहे ना तुम्हाला म्हणजे कायमची बंद केली तरी काय अडचण वा एवढे तरुण भक्तात दारू बंद पाहिजे काय वाजव सरकारला पण दाग आली पाहिजे आमचे म्हणतात दारू बंद झाले पाहिजे आणि आपले आई वडील घरी वाट पाहत इंजेक्शन देऊ का इंजेक्शन देऊ का इंजेक्शन ऐका घरी जाताना शिस्तीत जायचं कुणाला त्रास द्यायचा आपण अशी आलोय यानंतर बस स्थानकाला वेडा मारून जर मुख्यमंत्र्यांचा ताफा गेला असेल तर ही मिरवणूक खाली चौकामध्ये नेणार महात्मा फुले चौकामध्ये तिथून येऊन याच ठिकाणी आपण सगळ्या क्रांतिकारकांना अभिवादन करणार आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार पोलीस प्रशासनाला विनंती आहे की काही फायचा फायदा जाऊ द्या सगळ्यांनी साईडला आहे कृपा करून पोलीस प्रशासनाला विनंती आहे लवकर घेऊन जावा आम्हालाही आमचा कार्यक्रम आम्हाला करू द्या म्हणजे सगळ्यांना शांतता थोड्या वेळ पाळायची आहे काम करा आता याच्यानंतर बस स्टँड मध्ये सगळ्यांनी घुसायचंय तिथे आपला डीजे गेलाय आता सगळ्यांना आपण नाचायचंय तो की रस्ता मोकळा होईल परत रस्ते बोलूया धन्यवाद